लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमचे प्रेरणास्थान रामशेठ ठाकूर यांच्या विशेष प्रयत्नातून उलवे नोड येथील सर्व रहिवाशांना एक चांगले ऑफर आणले आम्ही. या व्यासपीठावर बसलेले आमचे प्रेरणास्थान रामशेठ ठाकूर साहेब, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब, रत्नावहिनी वामनशेठ म्हात्रे, पनवेल तालुका चिटणीस, नाव्याचे सरपंच विजेंद्र पाटील, तसेच व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, योगिता भगत. ही योजना आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी इथं पहिल्यांदा आम्ही फिल्टर आणि घरघंटीचे वाटप असेच 50%मध्ये केलेले होते. ती स्कीम घेऊन आम्ही आजचा खरा योग होता आमचे ग भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमन YT आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवायचं, पण काही कारणास्तव त्यांच्या घरात दुःखद निधन झालं, त्यामुळे हा कार्यक्रम दुसऱ्या नावावर प्रसारित केला. आणि हा कार्यक्रम आता याच्या पुढेही आम्हाला दुसरी अशी एक स्कीम आणायची आहे लाडक्या बहिणींसाठी, ते पण आमची आयडिया चालू आहे. याचा पुढचा 15 दिवसाचा कार्यक्रम उलवा नोड 2-1 मध्ये लावायचा आहे. आणि हे सर्व ती 32 इंची रेसिंग सायकल, 40 इंच, 43 इंच आणि 50. कोणाला जर पाहिजे असेल तर 65 इंची बी टीव्ही मिळतो, पण त्याची किंमत वाढली जात आहे आणि ती दुसरी LG कंपनीची आहे. हा कार्यक्रम आम्ही भरपूर म्हणजे दिवसापासून या कार्यक्रमाच्या पाठीमागे होतो. शेटचं टायमिंग मिळत नव्हतं आणि हा कार्यक्रम आम्ही आज संपन्न करत आहोत. यासाठी मी सर्व मान्यवर आले त्यांचे आभार मानतो आणि शुभेच्छा पण देतो.
उलवा रोडमध्ये भारतीय जनता पक्षाचं जे ऑफिस आहे आपलं सेक्टर 17मध्ये, इथं गेली हे तिसरं वर्ष आहे. गेली 3 वर्ष आपण इथं 50% दरामध्ये TV sets आणि त्याचबरोबर सायकल्स, म्हणजे तोशिबा कंपनीचे TV आणि किंग्स कंपनीच्या सायकल्स ह्या आणि इतर वस्तूसुद्धा आपण इथं देत असतो. विजय घरत आणि त्यांची ती योगिता भगत आणि त्यांची जी टीम आहे इथं उलवा नोडची, हे त्यासाठी परिश्रम घेत असतात, कंपनीवर बोलणी करतात आणि कंपनीसुद्धा आपल्याला सवलतीच्या दरात ते देत असतं. त्याची गॅरंटी वगैरे सर्व काही दिलं जातं आणि नागरिकांच्या दृष्टीनं सोयीचं व्हावं या दृष्टीनं हा उपक्रम भारतीय जनता पक्ष उलवा नोड यांच्यामार्फत इथं आयोजित केला जातो आणि अनेक लोक त्याचा फायदा घेत असतात. विजय घरत आणि त्यांच्या टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम अनेक वर्षे चालू राहावा अशी विनंती करतो.
त्यांना माझं हेच आव्हान असेल की ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये हे जे ऑफरचं कॅम्प लावलेला आहे, आम्ही अशाच पद्धतीचा 2 वर्षापूर्वी पण आम्ही एक घरघंटीचा कॅम्प घेतला होता. त्यामध्येही लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, अनेक नागरिकांनी ते खरेदी केलं आणि त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्याकडे आली नाही. त्याच उद्देशाने आता आम्ही दुसरा हा रामशेठ ठाकूर साहेबांच्या प्रयत्नाने अजून एक कॅम्प आता इथे लावलेला आहे. त्यामध्ये आपण TV आणि सायकल हे 50% ऑफरच्या दराने, सवलतीच्या दराने आपण लोकांना देणार आहोत. आणि ह्याचं उद्घाटन माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते आता संपन्न झालेलं आहे. आणि हा कॅम्प 8 जानेवारीपासून म्हणजे आजपासून ते 25 जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. तर नागरिकांनी ह्या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती असेल.